नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका डिक्लेअर होतील असं आपण बोलत होतो कालपासून, पण काल असेंब्ली इलेक्शन 2024चा निर्वाचन आयोगाने प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे आणि यामध्ये काश्मीर आणि हरियाणाच्या निवडणुकांचा प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुका 26 नंतर म्हणजे नोव्हेंबरनंतर, दीपावलीनंतर होण्याची शक्यता आहे. असेंब्ली इलेक्शन 2024चा प्रोग्राम निर्वाचन आयोगाने डिक्लेअर केलेला, राज्यघटनेतील 370 कलम गेल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये प्रथमच विधानसभेच्या निवडणुका होत असून त्याचे केवळ राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय महत्त्व आहे असं निर्वाचन आयोगाने म्हटलेलं आहे. निर्वाचन आयोगाने जी कारणमीमांसा दिलेली आहे ती विरोधकांना पटणार नाही, कारण महाराष्ट्रामधला पाऊस, महाराष्ट्रामध्ये असणारी सण, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळं निर्वाचन आयुक्त काय म्हणत आहेत हेही आपण पाहिलं पाहिजे, ऐकून पाहिलं पाहिजे,
हुए थे। 3 नवंबर हरियाणा की डेट है तो 26 नवंबर महाराष्ट्र की डेट है, राइट। उस समय में J&K was a not a factor, so one could have gone little later. This time there are 4 elections in this year and fifth election just immediately after this, that is to start with J&K, Haryana, Maharashtra, Jharkhand and Delhi. So depending on the forces, requirement of forces, which is, as I said, which is in a higher tone in J&K, हमने दो और दो, हमने दो चुनाव को एक साथ करने का निर्णय लिया। और फिर ऐसा नहीं कर सकते कि जब J&K announce करें और J&K चल रहा हो तो उसके बीच में दूसरा अनाउंस करें। और साथ ही साथ और भी बहुत सारे फैक्टर्स हैं। वो फैक्टर्स क्या है, अभी महाराष्ट्र में बारिश भी थी, BLOs का वर्क करना बाकी है और बहुत सारे फेस्टिवल्स भी हैं जिसको हमें शेड्यूल करने में देखना है। That is like Ganesh festival, Pitrupaksha, Navratri, Diwali, all that put together, this is what we thought that we can handle as two elections at a time. So therefore we decided to go this. And in any case, it is within 6 months of the schedule of the term of the assembly which is ending.
ऐकून पाहिलं पाहिजे की त्यांनी कशा पद्धतीने अपील केलेला आहे. म्हणजे केंद्रीय निर्वाचन आयोगाने शुक्रवारी म्हणजे काल हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन राज्यातील विधानसभेच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत आणि आपण जी वाट पाहत होतो, आपण जी प्रतीक्षा करत होतो, सगळीच पक्ष संवाद यात्रा, जनस्वराज्य यात्रा, ह्या सगळ्या यात्रा काढून म्हणजे न्याय यात्रा काँग्रेसची, म्हणजे अशा पद्धतीने सगळीच पक्ष निवडणुकीच्या विधानसभेच्या तयारीला लागलेली आहेत आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये काल आपलं राज्य मागं राहिलेलं आहे आणि ते या प्रोग्राममध्ये नाही, म्हणजे मग ते दीपावलीनंतर ते होईल, पुढच्या टप्प्यामध्ये होईल किंवा जानेवारीमध्ये छत्तीसगड वगैरे आहेत त्यांच्यासोबत होईल कदाचित, किंवा दीपावलीनंतरच्या टप्प्यामध्ये होईल. मग निर्वाचन आयोगाने जी कारणं दिली आहेत त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की 370 रद्द केल्यानंतर काश्मीरमध्ये पहिल्यांदा निवडणुका होत आहेत. म्हणजे पण मागं जर आपण मागचा इतिहास पाहिला तर गेल्या खेपेला हरियाणा आणि महाराष्ट्र यांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जवळपास समांतर पार पाडला होता. मात्र महाराष्ट्राच्या विद्यमान विधानसभेची मुदत ही 26 नोव्हेंबरला संपते आहे. तर हा म्हणजे हरियाणानंतर 3 आठवड्यांनी संपते आहे. हरियाणाच्या विधानसभेची मुदत 2-3 नोव्हेंबरला संपते आहे. म्हणजे आणि मग निर्वाचन आयोगाने कारणं दिली की महाराष्ट्रात पाऊस आहे, अनेक सणवार यांच्यामुळे या निवडणुका पुढे जात असल्याचं मुख्य निर्वाचन आयुक्तांनी सूचित केलेलं आहे. पण याआधी त्या झाल्या तेव्हा आगेमागे सणवार होतेच की, म्हणजे असंही विरोधकांना वाटू शकते. 3 राज्याच्या निवडणुका एकदम झाल्या तर आयोग तसेच सुरक्षा यंत्रणावर ताण पडेल, हेही कारण काही फारसं निर्वाचन आयोगाने दिलेलं विरोधकांना किंवा लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या सामान्य जनांना सुद्धा पटण्यासारखं नाही. महाराष्ट्रातील निवडणुका शक्य तितक्या लांबण्याचे राजकीय कारण कुणालाही अनुमान काढता येईल असे आहे, त्यात नवल काही नाही. मात्र राज्यघटनेतील कलम 370 गेल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये प्रथमच विधानसभेच्या निवडणुका होत असून त्याची केवळ राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय महत्त्व आहे आणि ते खरं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर काश्मीरमध्ये निवडणुका घ्यायच्या आहेत तर पूर्ण देशाचं लक्ष तिथं असणं स्वाभाविक आहे. पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही सगळी कारणं काही लागू पडत नाही असंही वाटू शकते, कारण महाराष्ट्रामध्ये सरकारला थोडासा काळही लागत आहे, हेही विरोधकांच्याही लक्षात आहे आणि सामान्य जनाच्या लक्षात येईल. लाडकी बहीण योजना नुकतीच डिक्लेअर केलेली आहे. लोकसभेमध्ये भाजपला फटका बसलेला आहे, इंडिया आघाडीला 30 जागा मिळाल्या आणि भाजप पिछाडीवर आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मग अजितदादा, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या तिघांचाही अंतर्गत सुद्धा स्पर्धा दिसते आहे. आज देवेंद्र फडणवीस चर्चेत नाहीत, पण अजितदादा आणि एकनाथ शिंदेची चर्चा चालू आहे की लाडकी बहीण योजना कशा पद्धतीने ते पोहोचती करता येईल आणि त्या ह्याच्यातून त्या योजनेचा फायदा मतदानासाठी कसा करून घेता येईल, यासाठी त्यांना मुदतवाढ पाहिजे असेल, असाही निष्कर्ष विरोधक काढू शकतात. आणि मग निर्वाचन आयोग आणि केंद्रीय गृह खाते, लष्करासहित सर्व सुरक्षा दले आणि काश्मीरातील राष्ट्रप्रेमी नागरिक या साऱ्यांना ही निवडणूक यशस्वी करून दाखवावीच लागेल. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने डिसेंबरमध्ये ऐतिहासिक निकाल दिला होता. त्या 370 कलम रद्द करण्यावर शिक्कामोर्तब त्यांनी केलेलं होतं. जे जम्मू काश्मीरचा राज्य दर्जा पुन्हा बहाल करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना आणि सप्टेंबर 2024च्या आत काश्मीर विधानसभेच्या निवडणुका घेणे या तीन महत्त्वाच्या गोष्टी न्यायालयाच्या घटनापीठाच्या त्या निकालामध्ये होत्या. 18 आणि 25 सप्टेंबर तसेच 1 ऑक्टोबर अशा तीनच टप्प्यामध्ये काश्मीरात विधानसभेच्या निवडणुका होत असल्याने घटनापीठाच्या आदेशाचे एका प्रकारे पालन होत आहे. लडाख हा स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश आहे आणि जम्मू व काश्मीरला स्वतंत्र व पूर्ण दर्जा देण्याची घटनापीठाची सूचना केंद्र सरकार लवकरच मनावर घेण्याची शक्यता नाही. तशी सक्तीही न्यायालय काही सर्वोच्च न्यायालयाला करू शकत नाही. त्यामुळे आता होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांना तसा मर्यादित अर्थ असेल. याचे कारण उद्या लोकप्रतिनिधी निवडून आले आणि सरकार बनले तरी खरी सत्ता राज्यपालांच्या हाती असेल आणि राज्य सरकारचे अधिकार चांगलेच मर्यादित असतील. राज्यपाल आणि सरकार यांच्यातला तो संघर्ष दिल्लीत दिसतो तसाच काश्मीरमध्ये असेल का? तसा उद्या काश्मीरात उभा राहिला तर तिथल्या राजकारणाला व समाजकारणाला विचित्र वळण लागू शकते. तेव्हा या निवडणुका शांततेत पार पडणे आणि पुढे नवे सरकार विनाव्यत्यय बनणे अतिशय महत्त्वाचे आहे आणि त्यामुळं या निवडणुकांना महत्त्व देण्यात आलं असावं असंही आपण त्याचा अर्थ सकारात्मक पद्धतीने घेऊ शकतो. म्हणजे गेल्या काही दिवसात जम्मू काश्मीरातील दहशतवादी कारवायांचा प्रवास काश्मीरकडून जम्मू प्रांताकडे होत आहे. जे निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वीच काही दिवस लष्कराने आणखी 3000 सैन्य जम्मू भागात उतरविले आहे. तसेच नवी 19 दहशत नियंत्रण केंद्रे उभारण्यात आलेली आहेत. असे असले तरी गेले काही आठवडे जम्मूत सातत्याने हल्ले होत आहेत आणि भारतीय जवान व अधिकाऱ्यांचे बळी जात आहेत. या निवडणुका जाहीर झाल्यानंतर भारतापेक्षा अधिक तयारी पाकिस्तानमध्ये सुरू झाली असेल. जे लोकसभा निवडणुकीत जम्मू काश्मीरात मतदानाचा विक्रम झाला होता तसा तो पुन्हा होऊ नये आणि या निवडणुका बोगस आहेत अशी ओरड जगभरात करता यावी असाच प्रयत्न ISI करणार, तो हाणून पाडणे हे मोठे आव्हान असल्याचे निवडणूक आयुक्तांच्या बोलण्यातून स्पष्ट दिसत होते आणि तेही सत्यता नाकारता येत नाही. आता काश्मीरमधील राजकीय वातावरण सुरळीत ठेवण्याचं आव्हान सर्वच राजकीय पक्षांवर आहे. नॅशनल कॉन्फरन्सचे नेते उमर अब्दुल्ला यांनी आधीच निवडणुकांमधून माघार घेतलेली आहे. त्यामुळे 86 वर्षाचे फारुख अब्दुल्ला हे प्रचार मोहिमेचे नेतृत्व करतील. ते आज तरी महागाई आणि बेरोजगारी हे केवळ काश्मीर नव्हे तर देशापुढेच आव्हान आहे असं म्हटलेलं आहे. अशी भाषा करीत आहेत, ती कुणाला आवडणार नाही, ती अशीच राहील असे नाही. आणि PDPच्या नेत्या महबूबा मुफ्ती प्रचारात अधिक उग्र भाषा वापरण्याची भीती आहेच. जम्मू काश्मीरची नवीन विधानसभा 144 सदस्यांची असेल, त्यात 43 जागा जम्मू विभागात, 47 जागा काश्मीर विभागात आणि 24 जागा पाकव्याप्त काश्मीरसाठी अशी विभागणी आहे. ही रचना राज्याच्या राजकारणाचा जुना सगळाच पोत बदलून टाकू शकते. जम्मूतील वाढत्या हिंसाचाराकडे याही अंगाने पाहावे लागेल. हरियाणा व जम्मू काश्मीर यांची निवडणूक एकदम जाहीर झाली असली तर काश्मीरच्या निवडणुकांना वेगळे व अधिक गंभीर संदर्भ आहेत. त्या मानाने शेतकऱ्यांच्या असंतोषाने धगधगत असणाऱ्या हरियाणात भारतीय जनता पक्षाची सत्ता राहते की तिथे काँग्रेस पक्ष मुसंडी मारतो, हा महत्त्वाचा बदल असला तरीही ती तुलनेने दुय्यम प्रश्न आहे. पण काश्मीरातील निवडणूक केवळ पक्षाच्या विजय पराभवाची नाही तर ते भारतीय लोकशाहीच्या विजय पराजयाची आहे. त्यामुळं काश्मीरवर लक्ष केंद्रित असणं आणि त्या अंगाने जर हे होत असेल तर ते लोकशाहीसाठीच आहे असं आपण समजलं पाहिजे. आणि महाराष्ट्राची निवडणूक आज झाली काय आणि अजून एक महिन्यानी दीपावलीनंतर झाली काय, फार काही फरक पडत नाही असाच विचार आपण करावा. आपल्याला काय वाटते? कारण निर्वाचन आयोगाचं हे कारण पटते का, किंवा महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सर्वांपर्यंत किंवा सगळ्याच योजना अनेक डिक्लेअर केलेल्या लाडका भाऊ लाडकी बहीण, शेतकऱ्यांचा विनावीज पंप ह्या सगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा सरकारला वेळ लागणार आहे, त्यासाठी हे आहे असं जरी आपण म्हणालो तरी निर्वाचन आयोग स्वायत्त आहे. भारतीय राज्यघटनेचं कलम 324 ते 329 यामध्ये निर्वाचन आयोगाला हे अधिकार आहेत आणि या पद्धतीने निर्वाचन आयोग हे काम करत असते. मित्र हो, आपल्याला काय वाटते, आपल्या निवडणुका कशा होतील आणि कशा झाल्या पाहिजेत, जनतेचे प्रश्न काय आहेत यावर आपण कॉमेंट करावा. या चॅनलवर आपण नव्याने आलात चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.